लोकसभेसाठी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं मतदान संपन्न झालं. महाराष्ट्रामध्ये जवळपास 13 जागेवर पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान झालं. पहिल्या टप्प्यामध्ये 5 जागेवर मतदान झालं, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 8 जागेवर मतदान झालं. त्यापैकी 13 जागेवर महाराष्ट्रातल्या ज्या एकूण 48 जागा आहेत त्यापैकी 13 जागेवर मतदान पार पडलेलं आहे. या 13 जागेची नेमकी काय अवस्था आहे आणि मराठवाड्यातल्या, खास करून मराठवाड्यातल्या राहिलेल्या ज्या 5 जागा आहेत त्या 5 जागेविषयी लोकांच्या जनभावना काय आहेत या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्याचं मतदान संपन्न झालंय. त्यापैकी विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या मिळून 13 जागेवर मतदान पार पडलंय. विदर्भातल्या पहिल्या टप्प्यामध्ये 5 जागा या होत्या त्या पूर्व विदर्भामधल्या होत्या आणि पश्चिम विदर्भामधल्या 5 जागेवर मतदान काल पार पडलेलं आहे. आणि मराठवाड्यातल्या 3 जागेवर म्हणजे नांदेड आहे, परभणी आहे आणि हिंगोली या 3 जागेवर मतदान पार पडलेलं आहे. उरलेल्या ज्या 5 जागा आहेत त्या 5 जागेवर आता तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये मतदान होऊ घातलंय मराठवाड्यातल्या. मी मराठवाड्यात आज आपल्याला बोलणार आहे. मराठवाड्यामध्ये एकूण 8 जागा आहेत आणि या 8 पैकी 3 जागेवरचं मतदान पूर्ण झालेलं आहे. परंतु मित्रांनो, मराठवाड्यामध्ये या निवडणुकीमध्ये महायुतीच्या विरोधामध्ये सर्वच मतदारसंघामध्ये वारं वाहताना दिसतंय. कुठल्याही मतदारसंघामध्ये आपण जा, तिथे आज महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीमागं जनमत आणि जनभावना असल्याचं दिसून येत आहे. किंवा जे सर्वे होत आहेत वारंवार त्या सर्वेमधून सुद्धा हा अंदाज बाहेर येतोय की मराठवाड्यामध्ये या 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचाच डंका वाजेल आणि महायुतीला मराठवाड्यामध्ये 2 पेक्षा अधिक जागा मिळण्याची खात्रीने शक्यता नाही. मिळालीच तर एखादी तिसरी जागा मिळेल आणि 5 जागा मराठवाड्यातल्या या महाविकास आघाडीकडे जातील अशा पद्धतीचा अंदाज समोर येतोय. मराठवाड्यामध्ये latur, धाराशिव, Beed, जालना आणि संभाजीनगर या 5 लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणं बाकी आहे आणि या 5 पैकी जवळपास 4 मतदारसंघामध्ये राहिलेल्या युतीच्या विरोधामध्ये वातावरण वाहत आहे. एक जालन्याची जी जागा आहे, ही जालन्याची जागा रावसाहेब दानवे हे पुन्हा खात्रीने जिंकतील अशी चर्चा ऐकवात आहे. तर बीडमध्ये, प्रॉपर बीडला pankajamundhe यांना खूप मोठा संघर्ष करावा लागतोय. म्हणजे पूर्वीसारखं यापूर्वीच्या जेवढ्या निवडणुका झाल्या त्यामध्ये अगदी pankajamundhe किंवा मुंडे परिवारातला सदस्य अगदी बिनधास्तपणे लाख 2 लाख मतं घेऊन विजय व्हायचा, अशी परिस्थिती या निवडणुकीमध्ये नाही. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे बजरंग सोनवणे यांच्याबरोबर pankajamundhe यांची मोठी फाईट आहे आणि शेवटच्या क्षणाला Beed मध्ये काहीही घडू शकतं अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. laturची आपल्याला जाणीव आहे. laturमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकर शृंगारे हे पूर्वीपासून अगदी म्हणजे सुरुवातीपासून प्रचारामध्ये खूप मागे पडलेले आहेत. भारतीय जनता पार्टीच अर्धी त्यांच्याबरोबर नाही अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि डॉक्टर काळगे हे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत यांची स्वतःची प्रतिमा अत्यंत चांगली असल्यामुळे आणि संपूर्ण जिल्हाभरात त्यांचा संपर्क असल्यामुळे लोकांची पसंती यावेळेला डॉक्टर काळगे यांच्या बाजूने दिसते आहे. आणि इथे latur Lok Sabha मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. धाराशिव तर महाराष्ट्रामध्ये आता हाय प्रोफाईल किंवा हाय व्होल्टेज सीट झालेली आहे. ओमराजे निंबाळकर यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे आणि त्याचं कारण पण असं आहे की ओमराजे निंबाळकर हे शिवसेनेबरोबर म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर निष्ठेनं राहिलेले आहेत आणि ते त्यांच्या विरोधामध्ये आता एक मोठी फळी धाराशिव मतदारसंघामध्ये आता उभी राहिलेली आहे. एकीकडे तानाजी सावंतसारखे कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत, दुसरीकडे बसवराज पाटील यांच्यासारखे माजी मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा प्रभाव टाकणारे नेते बसवराज पाटलाच्या रूपाने आहेत. तर औशाचे आमदार अभिमन्यू पवार हेही ओमराजेंच्या विरोधामध्ये एक मोठी ताकद उभा करत आहेत. तिकडे उमरग्यामध्ये, उमरगा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे माजी खासदार रवींद्र गायकवाड आणि तिथले स्थानिकचे आमदार ज्ञानराज चौगुले हेही ओमराजेंच्या विरोधामध्ये आहेत. म्हणजे अनेक आमदार आणि अनेक माजी आमदार, विद्यमान मंत्री, माजी मंत्री असा एक मोठा ताफा धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजेंच्या विरोधामध्ये त्यांना पराभूत करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. अत्यंत टफ फाईट शेवटच्या क्षणाला या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु लोक असं बोलतात की या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा ओमप्रकाश राजे नाईक निंबाळकर हेच या मतदारसंघामधून पुन्हा एकदा विजय होतील असं लोकांना वाटतं.
त्यामुळे हाही मतदारसंघ महाविकास आघाडीकडे जाताना दिसतोय. जालन्यामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे की रावसाहेब दानवे यांच्या बाजूनं लोकांचा कल आहे आणि दानवे तिथे विजय होतील, हे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार आहेत. तर संभाजीनगर हा जो एक महत्त्वाचा जिल्हा आहे, हा एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आज तारखेला MIMचे इम्तियाज जलील हे खासदार आहेत आणि ते पुन्हा निवडून येतील का, का पुन्हा तिथे इम्तियाज जलील पराभूत होऊन दुसरा उमेदवार विजय होईल, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आजची तिथली परिस्थिती पाहता एकनाथ शिंदे गटाचे संदीपान भुमरे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे या मतदारसंघामध्ये लढत आहेत. तिरंगी फाईट आहे आणि या तिरंगी फाईटमध्ये चंद्रकांत खैरे यांचं पारडं आज तारखेला जड असल्याचं आपण सगळेजण ऐकतोय किंवा असं सांगण्यात येत आहे. याचा अर्थ आता जे 5 मतदारसंघ शिल्लक आहेत या 5 पैकी 4 जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होऊ पाहत आहेत, तर एका जागेवर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार विजय होतोय. या सर्व गोष्टीचा अर्थ सरळ सरळ असा आहे की मराठवाड्यामध्ये महायुतीच्या विरोधामध्ये जनतेचा, नागरिकांचा कौल असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्याची कारणं पण आहेत. त्यातली काही प्रमुख कारणं मी आपल्याला सांगणार आहे. मराठा आंदोलन हे एक कारण आहे, सोयाबीनचा पडलेला भाव हे दुसरं कारण आहे, विजेच्या लपंडावामुळे त्रस्त झालेला शेतकरी हे तिसरं कारण आहे, शेतकऱ्यांना न मिळालेला पीक विमा त्यामुळे शेतकरी खूप चिडून सध्या विद्यमान सरकारवर आहेत आणि फडणवीसांनी केलेले फोडाफोडीचं राजकारण मराठवाड्यातल्या शिवसैनिकांना आवडलेलं नाही. त्या सर्व गोष्टीचा फटका 2024च्या निवडणुकीमध्ये महायुतीला म्हणजे <coughs> भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला बसतो आहे. मुंबईनंतर शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला भाग म्हणून मराठवाड्याकडे पाहिलं जातं. स्वर्गीय बाळासाहेबांच्या काळापासून मराठवाड्यामध्ये शिवसेना अत्यंत मजबूत पायावर उभी राहिलेली आहे. अनेक मतदारसंघामध्ये हजारो शिवसैनिकांचा मोठा संच सातत्याने आणि ताकदीने उभा असलेला आपल्याला बघायला मिळतंय. मग ते संभाजीनगर असेल, ती परभणी असेल, नांदेड असेल किंवा धाराशिव असेल किंवा जालना असेल, या सर्व भागामध्ये शिवसैनिक किंवा शिवसेना ही अत्यंत मजबूतीनं उभी आहे. आणि मराठवाड्यातली शिवसेना, खास करून मराठवाड्यातली शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं जाताना दिसत नाही.
मराठवाड्यातली शिवसेना ही पूर्णपणानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच बाजूला जात असल्याचं चित्र या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं महायुतीचं प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांना अडचण निर्माण होत आहे आणि महाविकास आघाडीचं पारडं जड ठरत आहे. तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. अजित पवारांचं अस्तित्व मराठवाड्यामध्ये अजिबात नाही. राष्ट्रवादीचं जेही अस्तित्व मराठवाड्यात आहे ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आहे. त्यांना मानणारा मराठवाड्यामध्ये एक मोठा वर्ग आहे, त्यांना मानणारे मराठवाड्यामध्ये काही महत्त्वाचे जिल्हे आहेत आणि त्यामुळं मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी चालते ती शरद पवारांच्या नावानं चालते, ती अजित पवारांच्या नावानं मराठवाड्यातली राष्ट्रवादी चालत नाही. त्याचाच फटका पुन्हा महायुतीला मराठवाड्यामध्ये बसताना दिसतो आहे. मराठवाड्यामध्ये अजित पवारांची फक्त एक जागा धाराशिवची अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चना पाटील लढत आहेत ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये, परंतु अर्चनाताईंना विजयासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. ओमराजेचं पारडं या मतदारसंघामध्ये जड आहे. दुसरीकडं भारतीय जनता पार्टीचे नेते devendrafadnavis साहेबांनी गेल्या 2.5-3 वर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं, ज्या पद्धतीने शिवसेना फोडली, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी फोडली, याचा मोठा राग मराठवाड्यातल्या जनतेला सुद्धा असल्याचं या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये दिसून येत आहे. आणि त्याला जोड मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाची मिळालेली आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दलित आणि मुस्लिम मतदार यावेळी महाविकास आघाडीच्या बाजूनं मजबूतीनं खडा होत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वंचितचं संचित मराठवाड्यामध्ये काही कुठे फारसं चालतंय अशी परिस्थिती कुठेही दिसत नाही. वंचितचे उमेदवार सर्वच मतदारसंघामध्ये केवळ नाममात्र उमेदवार म्हणून उभे आहेत. गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मतं घेतली होती अशी मतं या निवडणुकीमध्ये वंचितला मिळत असल्याचं दिसत नाही. या सर्वाचा परिपाक असा होतोय की मराठवाड्यातल्या एकूण 8 पैकी 5 जागेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तर महायुतीला मराठवाड्यामध्ये केवळ 3 जागेवर समाधान मानावं लागत आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.